शिवा काय करू राहिला? शिवा, एवढं मोठं केलं. काढ हात, काढ हात वर काढ. Good morning, good morning. पाय दाखवून गुड मॉर्निंग का? अशी कोण गुड मॉर्निंग कर? हॅलो फ्रेंड म्हण, welcome back to our channel. हा हो हा. कुठं जायचं आता? झाली 5:30 वाजताच सकाळ. Bye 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 bye. Video चालू करायच्या आधीच खोकला. Hello friend, welcome back to channel Shraddha Jadhav. Video बनवायचंच विसरून गेले मी. स्वयंपाक झाला, म्हणजे पोळ्या बाकी आहे. इथं भात होतोय. इथं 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 काय? पनीर, पनीरची भाजी केली आज. पोळ्या करायच्या आहे. व्हिडिओ काढायचं कसं विसरले काय? डिफिकल्ट. लग्न झालेली, सिंदूर, टिकली, कुंकू आणि हा शिवांश, आणि हा शिवांश. सगळं आवरून झालेलं आहे, फक्त पोळ्या बाकी आहे. भांडे वगैरे झाले, देवपूजा पण झाली आहे. चला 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 चला. शेंगा निसायच्या आहे. सोपा लावला मी हॉलमध्ये. इथे छोटीशी रांगोळी पण काढली मी. रोज रोजच काढत जाणार आहे आता रांगोळी, छोटी छोटीशी, छोटी छोटीशी. पाऊस, वातावरण छान झालं आज. पाऊस येईल वाटतं. चाल शिवान, चाल. चला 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 शिवान, चला. चल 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 चला चला चला. आहे, चला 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 चला. दिसतोय का? हा, दिसतोय, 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 दिसतोय. चला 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 चला. मार्केटमध्ये जायचंय जमलं तर आज.
चला चला, मार्केटमध्ये ड्रेस शिवायची मला. आला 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 शिवांश, आला आला. रांगोळी पुसायला आला शिवाय. उंबरा कसा चढला आता. ओ हो ओ हो, चल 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 चल, उमरा क्रॉस कर. कसा करतो पाहू बरं. हा हा, ओ बापरे, ओ बापरे, आ हो हो हो, आला आला आला. शिवांशला क्रॉस करता आलं. शी शी, चप्पल आहे ती. छी छी, चप्पल आहे ती. छी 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 छी. ऐ, या हाताने उचलतो नाही येत. ओ हॅलो फ्रेंड म्हण. Hello friend, welcome back to channel. Ashkar हाय हाय. त्याला काटे काटे, त्याला काटे. कोरपड, ॲलोवेरा, ॲलोवेरा. आता एकदम सुंदर झाले. धिंग चका चका चका. भाजी जळून जाईल, भाजी जळून जाईल, भाजी भाजी भाजी. शिवांचे पण जेवण करून झोप झाली. व्हिडिओ काढायचं विसरलो आम्ही. बघ काय आले शिवाय, व्हिडिओ काढायची विसरलो आम्ही. झाली आमची पनीरची भाजी. आता पीठ मळतो, पोळ्या करतो. काय आलं मला? पीठ मळतो, पोळ्या करतो. आता पीठ मळतो, पोळ्या करतो. इथे राईस पण झाला आमच्या. ओत तोडशील तेव्हाच मानशील तू. दरेची पॅन्ट चेंज कर दे. किती सुंदर झालंय पनीर. हा दादा कोंडकेवानी नाडे आहे तुझ्या पॅन्टला. वडा जोर लगा के हायशा. हा शिवांश, ए शिवांश, दादा कोणके आहे तू? इकडे पाय ना. हां, तोंडात घालायची का आता? तोंडात घालायची. ओ ओ हं. मियाव. कसं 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 तुझं पूर्ण कॉन्सन्ट्रेट त्या दोऱ्यांवर आहे. तुला नाही सांगत आहे. मी माझ्या व्हिडिओत सांगू राहिले. पूर्ण पूर्ण कॉन्सन्ट्रेट त्या दोऱ्यावर. <coughs> बरं आहे, खेळायचं साधन झालं. खाली पड रे. स्वेटरचे कलर डायरेक्ट बदलला. स्वेटर घ्यायचे आम्हाला, दोन तीन स्वेटर घ्यायचे आम्हाला आता. अरे बाळा, किती स्वेटर घ्यायचे तुला? दररोज एक धुवायचं, दररोज एक घालायचं. पावसाळा सुरू होणार आहे आता. रात्रीची मेथीची भाजी, बटाट्याची भाजी उरलेली आहे, पनीर, भात, चपाती. चला जेवायला. <laughs> इथं पोळ्या करते, गरम गरम चालू आहे. फुलं घेतले मी आता, 20 रुपयाची एवढी माळ. कशी दाखव. चल शिवांश, आपण बाप्पाला बाप्पाला फुल वाहू, बाप्पाला फुल वाहू. बाप्पा. शिवांश, काय करतो बाळा? जय जय बाप्पा करतो, जय जय बाप्पा करतो, जय जय बाप्पा. शिवांश, काय परा बाप्पा करून झाला. चला चला, या परत रिटर्न रिटर्न गेअर मारा. चला. अय बाळा, अय धर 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 धर. ए परा, धरा धरा धरा. चला चला, अरे चला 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 चला. उंबरा कसा उतरवतो पाहू ना. चला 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 चला. तो तो चढ उतरवतो तो बरोबर. पाहिलं, डोकेबाज पाहतो का त्याला. चला चला चला. चाल, कसा उतरवतो पाहू बरं. चाल. हा, हळू, तोंडावर पडशील. तुझा बाप म्हणतो तोंडावर पडल. नाही, गुड बाय, गुड बाय. आता परत जायचा प्रयत्न करेल का नो? बाप्पा.
जय श्रीराम, जय श्रीराम.
श्रीराम चालले परत.
जय श्रीराम.
चढा बरं, चढा. जा बापाकडं, जा जा बापाकडं. बाप्पा बाप्पा, मला थोडी बुंदी दे असं म्हण. चला, चालले खेळायला ते. मी जाते भांडे घासते आता. काय मार्केट चले हम, मार्केट चले हम.
हा. शिवांशला पॅन्ट घ्यायच्या, पॅन्ट. शिवांच्या पॅन्टच वाळून राहिलाय, त्याच्यामुळे पॅन्ट घ्यायच्या शिवांशला. हे बाई, यातला ड्रेस घातला होता पाय ना सकाळी शिवांशनी. आवाज राधेश्यामच्या बाईने गेल.
हे असे कपडे घे.
हो, आता काला.
Pant pant.
Pant घ्यायच्या, पॅन्ट. ठीक आहे, मी पॅन्ट बघते आता. अशातल्याच घ्यावं लागतील म्हणजे नाही यार. ठीक आहे, बघते, थांब. शिवांशला अजून काय घ्यायचंय? काय घ्यायचंय शिवांशला? हा, इकडे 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 कन्नडवाला ड्रेस. इकडे बाबू, बॅक साईड ये, बॅक साईड. याच्यातला ड्रेस घ्यायचा आम्हाला, याच्यातला पुढच्या फोटोशूटला 10th मंथच्या. नाही तर येता येईल तुला. तुझ्या पप्पाला सांगून देऊ आपण, याच्यातला ड्रेस घेऊन ठेवा एक. याच्यात कलर नाही खास, ओनली पिंक बरा दिसतोय. अय, कुठं आहे रे? इकडे ये ना 2 मिनटं. ये ना, तसंच बॅकला ये ना. शिवांश, अय परा, पॅन्ट दाखव ना तुझ्या. New new pant, new pant दाखव. इकडे दाखव, इकडे दे, इकडे दे, दे इकडं. हां, दे ती बी सोड, दे ती. दे. देतो आणि परत घेतो. पोराला जाम आणले. अय्या. नाही रे, जायचं नाही.
वा. गप.
गप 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 गप.
सटकला रे हातातून.
नाकूड राहिलं. बघ, चपड्या.
ते उचललं का? सोडू का मग? सोडू का त्याला? हा, जाय. काही नाही, नाही ग, नाही. कसं उतरत बरं? शिवांश, ए बाळा, ए बाळा, बाळा, चाल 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 चल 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 चल, चला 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 चला. चल ना. ए पोरा, ए पोरा, चाल चाल रे. ए हा तो बाय कसं
वरती टांगून देईल का डायरेक्ट?
कुठे टांगली? चला, झोपायचंय बाबा, डोकं दुखू राहिलं. उचल घ्या. इथं परत मुतलं वाटतं. का बरं रे?
हागायचं त्याचं.
निघशील कस काय बाहेर? आवाज म्यूट कर रे.
मग तिकडे.
पिलू, हा निघ बरं, कसा निघतो पाहू द्या तुझ्याकडं बी. घुसला तसा बाहेर निघायचा, कोणीच काढणार नाही तुला. <laughs> शिवांश, बाहेर निघ ना. अय, <laughs> निघ बाहेर, बाहेर निघ, निघ बाहेर. रडायचं नाही, बाहेर निघायचं. कसा निघशील? डोकं लाव, डोकं लाव. हा, लाव डोकं. थोडासा दिमाग वापर. चला चला, निघ बाहेर. चला चला, निघाले रे शिवांश, निघाला रे बाहेर. पण शिवांशचे सॉक्स मध्ये राहून गेले. आता परत माहीत जायचं का? मागून नाही जाता येत का तुम्हाला?
बस बस.
हा?
खाऊन घे.
त्याचे सॉक्स दे काढून ती. काय झालं गागायला तुला? न्या, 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 न्या. वर वासा तुम्ही दोघं, मी खाली जेवण करते.
Thanks to watching this blog. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.